नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये लाल किताबनुसार राशीची वार्षिक कुंडली जाणून घ्या सविस्तर फक्त वेबदुनियावर. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. लाल किताब शनीची साडेसाती, दशा आणि ढय्या मानत नाही. तरी सुद्धा हे जाणून घ्या की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या कुंडलीच्या बाराव्या घरातून बाहेर पडून पहिल्या भावात प्रवेश करेल. यामुळे शनीच्या साडेसातीचे दुसरे चरण सुरू होणार आहे. याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होईल. गुरु तुमच्या तिसऱ्या घरातून बाहेर पडून चौथ्या घरात प्रवेश करेल. यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. पहिल्या भावातून बाराव्या भावात राहूचे संक्रमण तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करेल. सविस्तर अंदाज आणि उपाय जाणून घेऊया. मीन रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस. सध्या तुमच्या कुंडलीच्या बाराव्या भावात शनीचे भ्रमण आहे, जे एकोणतीस मार्च पर्यंत राहील. त्यानंतर शनी पहिल्या घरात प्रवेश करेल. जोपर्यंत बाराव्या भावात शनी राहील तोपर्यंत तुम्हाला परदेशाशी संबंधित व्यवसाय नफा मिळू शकेल, पण त्यामुळे अडथळे निर्माण होतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला काळजीपूर्वक काम करावे लागेल. सहकाऱ्यांमुळे मानसिक तणाव राहील. पहिल्या भावात शनीचे भ्रमण झाल्यानंतर भागीदारीच्या व्यवसायात तुम्हाला फळ मिळू शकेल, परंतु विश्वासघातकी आणि भांडणाची प्रवृत्ती टाळावी लागेल. चंद्र आणि सूर्याचे उपाय केल्याने कार्यक्षेत्रात प्रगती होईल. मीन रास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस. जर तुम्ही कठोर परिश्रम कराल तर चौदा मे पर्यंत गुरु तृतीय भावात राहील. जोपर्यंत अभ्यासात भाग्य तुमच्या बाजूने राहील. त्या यानंतर तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. हे वर्ष महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कठीण जाणार आहे, कारण पहिल्या भावात शनी पाचव्या भावात राहणार आहे. तुम्हाला शनीच्या वस्तूचे दान व सावली दान करावे लागेल. रोज हळद किंवा चंदनाचा तिलक लावावा लागेल. तुम्हाला दररोज हनुमान चालीसा वाचावी लागेल किंवा सूर्याला अर्घ द्यावे लागेल. मीन रास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस. प्रेम जीवनात वर्षाच्या सुरुवातीपासून एप्रिलपर्यंत वेळ चांगला राहील. यानंतर वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे टाळण्यासाठी खोटे बोलणे टाळा. घरगुती जीवनात कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. मे नंतर कौटुंबिक जीवन चांगले होईल. जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न मे महिन्यापूर्वी निश्चित केले जाईल. गृहस्थाने आपल्या जोडीदाराशी आणि आईशी कोणत्याही प्रकारचा वाद किंवा भांडण करू नये, अन्यथा त्याला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. त्रेचाळीस दिवस मंदिरात झाडून सर्व समस्या दूर होत होतील.
मीन रास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. राहूच्या गोचरमुळे आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो आणि पैशाचे नुकसान देखील होऊ शकते. शनीमुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. चंद्र, मंगळ तसेच गुरुचे उपाय केल्यास नुकसान होण्यापासून मोठ्या प्रमाणात बचाव होईल. सोन्यात गुंतवणूक केल्यास नफा मिळेल. शेअर बाजारात गुंतवणूक करणे धोक्याचे असू शकते. मार्च पूर्वी आरोग्य आणि पैशाबाबत मोठी योजना करा आणि त्यानुसार पुढे जा, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. मीन रास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून एकोणतीस मार्च पर्यंत बाराव्या घरात शनी आणि अठरा मे नंतर बाराव्या भावात राहूमुळे कोणत्याही प्रकारचे रोग होऊ शकतात. हे टाळण्यासाठी दात आणि आतडे स्वच्छ ठेवण्यासाठी उपाय करा. कडुलिंबाने दात घासून तुम्ही कडुलिंबाचे सेवन देखील करू शकता. यासोबतच मंगळाचे दान करावे. फास्ट फूड, जंक फूड आणि फ्रोझन फूड पासून दूर राहावे लागेल. शुद्ध सात्विक आहाराचा अवलंब करावा लागेल. एकंदरीत हे वर्ष आरोग्याबाबत सावध राहण्याचे आहे, त्यामुळे आतापासूनच सावध व्हा. मीन रास लाल किताब उपाय दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त मीन राशीच्या लोकांसाठी आहे. शनिवारी वाहत्या पाण्यात कच्चा कोळसा तरंगवा. रोज मारुती स्तोत्राचा पाठ करावा. शनिवारी सावली दान करा आणि गरिबांना अन्नदान करा. गुरुवार आणि एकादशीचे व्रत ठेवावे. या दिवशी फक्त फळे घ्या. कावळे, कोंबडी आणि मासे यांना खायला द्या. मीन रास लाल किताबप्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहेत जी फक्त मीन राशीच्या लोकांसाठी आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे भाग्यवान अंक तीन आणि सात आहेत. तुम्हाला पाच आणि सहा अंक टाळावे लागतील. तुमचे भाग्यशाली रंग पिवळे, केशरी आणि पांढरे आहेत, परंतु काळा, निळा, तपकिरी आणि लाल रंग टाळावेत. कोणाशीही वाद घालणे टाळा. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. शनीच्या मंद क्रियेमुळे आर्थिक नुकसान होईल आणि मानसिक तणावही होईल.